लोकसभा निवडणूक आता आचारसंहिता लागलेली आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये काही पोलिसांच्या अनुषंगाने काही कारवाई आहे जी आपल्याला ते आम्ही सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये महत्वाची आहे पाहिजे फरारी आरोपी पकडण्याची एक मोहीम जी आता आम्ही हाती घेतलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत पाच फरारी आरोपी आणि चौवेचाळीस पाहिजे आरोपी याच्यामध्ये पकडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. मागच्या वर्षीपासूनची ही सगळी आकडेवारी आहे. नॉन बेलेबल जे वॉरंट आहे, अजामीनपात्र वॉरंट, हे बजावणीचा आता आम्ही मोहीम हाती घेतलेला आहे. प्रत्येक आरोपी त्याच्या नावावर एखादा एनबीडब्ल्यू असेल, वॉरंट असेल तर असे आरोपी कोर्टाच्या समक्ष हजर झालेच पाहिजे अशी आमची भूमिका आहे. याच्यामध्ये आता शंभर टक्के बजावणीसाठी यावर्षी एक हजार सत्त्याण्णव वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्यामध्ये मात्र आता एकशे सोळा न बजावलेले वॉरंट आहे, परंतु हे आकडे आम्ही शून्यवर आणण्याचे आता प्रयत्न करतोय. दारू, पैसे, भेटवस्तू इत्यादी जे साहित्य आहे ज्याचा वापर कधी कधी आचारसंहितामध्ये करण्याचा प्रयत्न होत असतो, तर याच्यावर आता आम्ही मोहीम हात, हाती घेतलेली आहे. सोळा तारीख ज्या दिवशी आचारसंहिता लागलेली आहे तेव्हापासून आतापर्यंत तेहतीस हजार आठशे साठ रुपये कॅश, दारू पाच हजार एकतीस लिटरची दारू, त्याची एकूण किंमत पाच लाख वीस हजार आहे. त्याचबरोबर भेटवस्तू एकोणीस लाख तेहतीस हजार सातशे शहाऐंशी, त्याची एकूण किंमत चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे एक्क्यावन्न आहे. एवढा माल आतापर्यंत आम्ही जप्त केलेला आहे. प्रतिबंधक जे कारवाई आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे. एकूण चार हजार सहाशे नव्याण्णव सॉरी एक्क्याण्णव असे प्रतिबंधक कारवाई करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि याची बऱ्यापैकी आता कारवाई झालेली पण आहे. आता सध्या आज तारखेला याची आकडेवारी आहे दोन हजार तीनशे शहाण्णव, म्हणजे पन्नास टक्केला आता आम्ही वर गेलेलो आहे. निवडणूक ह्या विषयी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होत असतात. लोकांना आम्ही त्याच्या बाबतीत देखील त्यांच्यामध्ये जागरूकता तयार करण्याचं आम्ही काम करत असतो. मागच्या लोकसभेला दोन हजार एकोणीस मध्ये दखल स्वरूपी एकोणचाळीस गुन्हे दाखल झाले होते आणि अदखलपत्राचे दोन गुन्हे दाखल झाले होते. आता ह्या वर्षी आम्ही लोकांकडनं हेच अपेक्षा करतो की कमीत कमी गुन्हे दाखल झाले पाहिजे, लोकांनी कमीत कमी आचारसंहितेचं उल्लंघन केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर अशी प्रकारची कारवाई होणार नाही. भरारी जे पथक आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये एकूण पस्तीस भरारी पथक आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यान्वित झालेले आहे. याच्यामध्ये फलटण, मान, वाई, कोरेगाव, कराड, उत्तर दक्षिण पाटण आणि सातारा असे प्रत्येक ठिकाणी चार ते पाच असे पथक फिरतायत. मागच्या प्रेस कॉन्फरन्सला देखील आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की सी विजिल ॲपचा वापर करून आपण आपली तक्रार नोंदवली पाहिजे, जेणेकरून हे जे भरारी पथके येऊन त्या ठिकाणी कारवाई करतील. परवानाधारक जे शस्त्राचे केसेस आहेत त्याच्यामध्ये लोकांना आम्ही आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त याच्यामध्ये जे शस्त्र आहे ते जमा त्यांनी केलं पाहिजे. तीनशे पंधरा शस्त्रांसाठी जिल्हाधिकारी महोदयकडे जी समिती असते त्याच्या मार्फतीने असे लोकांना नोटीस देखील आम्ही काढली होती. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार अठ्ठावीस असे पर शस्त्र आहे एकूण. याच्यापैकी आतापर्यंत आज तारखेला एकोणीसशे बासष्ट असे शस्त्र जमा झालेले आहे. उरलेले शस्त्र काही दिवसांनी जमा होऊन जातील. आपल्याकडे बी एस एफ ची एक कंपनी वेगवेगळ्या ठिकाणी route marches, flag domination marches हे सगळं घेत होते. याच्यामध्ये टोटल पंचवीस पोलीस ठाणे आम्ही कव्हर केलेले आहे. अठरा ठिकाणी एरिया डॉमिनेशन झालेलं आहे, एकवीस ठिकाणी रूट मार्च झालेला आहे आणि चार ठिकाणी फ्लॅग मार्च झालेला आहे. आरसीबीचा पुरेपूर वापर करून देखील दहा ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन आणि दहा ठिकाणी नाकाबंदी असं घेण्यात आलेलं आहे. एकूण याच्यामध्ये एकशे बावीस म्हणजे रात्रीच्या वेळी जो चोरी करण्याचा प्रयत्न असतो करत असतो अशा आरोपीला पकडण्यामध्ये ह्या जे एरिया डॉमिनेशन आणि रूट मार्च असतो हा खूप महत्वाचा असतो. याच्यामध्ये एकूण चाळीस आरोपी रात्रीच्या वेळी चोरी करताना किंवा चोरी करण्याच्या अगोदर आम्हाला सापडलेले आहेत, त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. पस्तीस माहितीगार जे आरोपी आहे म्हणजे असे आरोपी जे गुन्हे करू शकतात त्यांना रात्री उचलून त्यांच्यावर ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं आम्ही तपासणी केलेली आहे. दहा आरोपी जे फरार होते बरेच दिवसापासून बरेच केसेसमध्ये असे दहा आरोपी देखील सोळा मार्च पासून आपल्याला सापडलेले आहे आणि नाकाबंदीमध्ये आतापर्यंत हजारच्या वर वाहनं याच्यामध्ये चेक झालेले आहेत. सोशल मीडियासाठी आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की प्रत्येक पोलीस स्टेशनला दोन दोन अंमलदाराची एक टीम आम्ही तयार केलेली आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठल्याही आक्षेपार्ह पोस्ट किंवा राजकीय एखाद्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका करणारे जे पोस्ट आहे असे पोस्ट फिरणार नाही याच्यावरती नियंत्रण ठेवतायत. शॅडो एरिया जे असतात ज्या ठिकाणी कम्युनिकेशन असतो अशा ठिकाणची यादी करून ते देखील आता का कनेक्ट करण्याचं काम सुरू झालेलं आहे. क्रिटिकल पोलीस स्टेशनच्या बाबतीत देखील आमची योजना आम्ही आखलेली आहे. सतरा इंटर डिस्ट्रिक्ट म्हणजे आंतर जिल्हा चेकपोस्ट आम्ही सातारामध्ये उभारणार आहे. नोटिफिकेशनच्या तारखेपासून ही कारवाई सुरू होईल आणि याच्या मार्फतीने जे येणे जाणारे जे वाहन आहेत त्यांची चेकिंग होईल. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासोबत समन्वय ठेवून या प्रत्येक चेकपोस्टवर सीसीटीव्ही देखील लाईव्ह सीसीटीव्ही आम्ही यावेळी बसवणार आहे, जेणेकरून कुठलंही वाहन न चेक होता या चेकपोस्टतून जाणार नाही. जे स्थायी पथक आहे आमच्या जिल्ह्यात ते त्रेचाळीस नोटिफिकेशन पासून कार्यान्वित होतील. जनतेला जो आव्हान आम्हाला जो करायचा आहे तो असा आहे की आपण सगळ्यांनी योग्यरीत्या आपला मतदानचा जो हक्क आहे तो आपण सगळ्यांनी बजवावा. आपण सगळ्यांना मी आवाहन करतो की निर्भीडपणे या निवडणुकीमध्ये आपण सहभागी व्हा. कुठल्याही प्रलोभनाला आपण बळी पडू नये किंवा कोणालाही प्रलोभन देण्याचा आपण प्रयत्न करू नये, जेणेकरून आपल्यावर गुन्हे दाखल करून आपल्याला कारवाई करण्याची वेळ येणार नाही. आपल्याकडे शस्त्र जे परवानाधारक आहे सगळ्यांना विनंती आम्ही केलेली आहे त्याप्रमाणे आता बऱ्यापैकी शस्त्र आपल्याकडे जमा झालेले आहे. सोशल मीडियावर व्यक्तिगत टीका, आक्षेपार्ह पोस्ट, वेगवेगळ्या पक्षांवर टीका अशा प्रकारचे कृपया करून पोस्ट आपण करू नये, जेणेकरून आपल्यावर कारवाई करण्याची वेळ येईल.